नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सूर्यास्तानंतर कोणती कामे करू नये? सूर्यास्तानंतर कोणती कामे करू नयेत? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास जीवनात आनंद येतो असे मानले जाते. काही कामे सूर्यास्तानंतर करू नयेत. अशा परिस्थितीत सूर्यास्तानंतर कोणती कामे टाळावेत हे जाणून घेऊया. वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास जीवनात आनंद येतो असे मानले जाते. काही कामे सूर्यास्तानंतर करू नयेत. असे केल्याने व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते आणि कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. सनातन धर्मामध्ये रविवारचा दिवस सूर्यदेवाला समर्पित केलेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार दररोज सकाळी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे अशी धार्मिक मान्यता आहे. यथोचित पद्धतीने पूजा करण्याचीही व्यवस्था आहे. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे काही कार्य सूर्यास्तानंतर करू नयेत असे मानले जाते. असे केल्याने व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आणि कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत सूर्यास्तानंतर कोणती कामे टाळावीत हे जाणून घेऊया. या गोष्टी करू नका. असे मानले जाते की धनाची देवी लक्ष्मी केवळ स्वच्छ ठिकाणीच वास करते. त्यामुळे घराच्या स्वच्छतेबाबत विशेष काळजी घेतली पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर घर झाडू नये. असे केल्याने धनाची देवी लक्ष्मी घरात वास करत नाही. त्यामुळे आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तसेच घरात नकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे संध्याकाळी झाडू मारण्यास मनाई आहे. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. या रोपाजवळ रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावून पाणी द्यावे, पण संध्याकाळी पाणी देऊ नये आणि तुळशीची पाने देखील तोडू नयेत. असे केल्याने लक्ष्मी घरातून बाहेर पडते असे मानले जाते. सूर्यास्तानंतर कोणाशीही पैशाचा व्यवहार करू नये. याशिवाय घराच्या मुख्य गेटवर बसू नये. असे मानले जाते की असे केल्याने लक्ष्मी घरात वास करत नाही. रात्री केस कापण्यास मनाई आहे. तसेच कोणीही बचत करू नये. हे काम केल्याने व्यक्तीच्या जीवनावर नकारात्मक प्रभाव पडतो आणि कर्जाची समस्या वाढते. झोपू नका. जर सूर्यास्ताच्या काळात झोपू नये. याशिवाय यावेळी अन्नपदार्थही खाऊ नयेत. असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असे केल्याने आरोग्याच्या समस्या तर उद्भवतातच, पण जीवनात पैशाची कमतरता देखील निर्माण होत असे म्हणतात.
दान करू नका. सूर्यास्तानंतर कधीही दही दान करू नये. दही हा शुक्रग्रहाशी संबंधित खाद्यपदार्थ मानला जातो. यासोबतच शुक्रग्रह हा प्रेम आणि भौतिक सुख आणि संपत्तीचा ग्रह मानला जातो. त्यामुळे सूर्यास्तानंतर दही दान केल्याने सुख समृद्धी कमी होते. पाहुण्यांना जेवण द्या. सनातन संस्कृतीत घरी आलेल्या पाहुण्यांना देवाचा दर्जा देण्यात आला आहे. असे म्हटले जाते की जर सूर्यास्त वेळी घरामध्ये कोणी पाहुणे आले तरी त्यांना कधीही उपाशी जाऊ देऊ नका. आलेल्या पाहुण्यांना जेवण करून पाठवल्याने ते घरातून बाहेर पडताना कुटुंबाला भरपूर आशीर्वाद देऊन जातात. यामुळे कुटुंबाची भरभराट होते. घर झाडू करू नका. घराला झाडू मारू नका. अनेकजण संध्याकाळीही घर झाडतात. अशा परिस्थितीत सूर्यास्तानंतर कधीही झाडू नये. यामुळे पैशाचे नुकसान होते. आयुष्यात पैशाची कमतरता भासते. केस नखे कापू नयेत. सूर्यास्तानंतर केस आणि नखे कधीही कापू नयेत. असे करणे अत्यंत अशुभ आहे. याचा जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. संध्याकाळी घराचे दरवाजे बंद करू नयेत. उंबरठ्यावर बसू नका. ज्योतिषशास्त्रानुसार संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर कोणत्याही व्यक्तीने किंवा कोणत्याही महिलेने बसू नयेत. शास्त्रात संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर बसणे अशुभ मानले गेले आहे. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. सूर्यास्तानंतर स्नान करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणत्याही व्यक्तीने स्नान करू नये. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने देवी लक्ष्मीचा कोप होतो. याशिवाय संध्याकाळनंतर स्नान केले तरी टिळा लावणे वर्ज्य मानले जाते. शास्त्रीय कारणावरून पाहिले तर रात्री अंघोळ केल्याने शरीरात शीतप्रवाह वाढू शकतो. सूर्यास्तानंतर कपाळाला चंदन लावू नये. सूर्यास्तानंतर अंतिम संस्कार देखील करू नये. सूर्यास्तानंतर दह्याचे सेवन करू नये. सूर्यास्तानंतर कपडे बाहेर सुकत घालू नये. सूर्यास्तानंतर कपडे बाहेर सुकत घालू नये. रात्री कपडे धुवू देखील नये. ज्योतिषशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी कपडे धुवू नयेत. असे मानले जाते की रात्री कपडे धुवून ते उघड्या आकाशाखाली पसरवल्याने रात्रीची नकारात्मक ऊर्जा कपड्यांमध्ये प्रवेश करते. मग आपण हे कपडे घालतो, त्यामुळे आपल्या मनात वाईट परिणाम होतो. जर तुमचे कपडे संध्याकाळपर्यंत सुकले नाहीत तर रात्रीच्या वेळी ते उघड्या आकाशाखाली पसरण्याऐवजी घराच्या छताखाली पसरवा. सूर्यास्तानंतर दाढी करू नका. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार रात्री केस कापणे किंवा मुंडन करणे कोणत्याही व्यक्तीसाठी शुभ नाही. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने नकारात्मक ऊर्जा व्यक्तीवर प्रभुत्व मिळू शकते आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते.
सूर्यास्ताच्या वेळी कधीही रडू नये. लहान मुले रडतात पण ती छोटी असतात, त्यामुळे मोठ्या माणसांनी कधीही रडू नये. यामुळे क्लेश निर्माण होतो. पांढऱ्या रंगाच्या वस्तू किंवा चांदीच्या वस्तू कधीही संध्याकाळच्या वेळी देऊ नये, म्हणजेच दान करू नये. संध्याकाळी मीठ कोणाला देऊ नये. शुक्र आणि चंद्रग्रहाशी संबंधित असणाऱ्या वस्तू देऊ नये. मीठ हा शुक्र आणि चंद्रग्रहाशी संबंधित आहे. संध्याकाळच्या वेळी मिठाला मीठ न म्हणता गोड म्हणावं. याचं कारण असे की मीठ खारट असतं, त्यामुळे संध्याकाळी मिठाला गोड म्हणावं. आपल्या घरामध्ये नेहमी गोडवा निर्माण होईल, खारटपणा राहणार नाही. म्हणजे झाडाच्या पानाला, फुलाला, फलाला, कोणत्याही वेलीला हात लावायचा नाही आणि तोडायचा देखील नाही. यानंतर संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये अंधार ठेवू नये, नेहमी प्रकाश ठेवावा. माता लक्ष्मीला प्रकाश आणि उजेड आवडतं, त्यामुळे घरामध्ये कधीही अंधार ठेवू नये. अन्न उघडे ठेवू नका. संध्याकाळी अन्न उघडे ठेवू नका. सूर्यास्ताच्या आधी अन्न खावे असे हिंदू धार्मिक मान्यतेमध्ये सांगितले आहे. त्यानंतर उरलेले अन्न उघडे ठेवू नयेत. असे मानले जाते की अन्न उघडे ठेवल्याने त्याच्या आत नकारात्मकतेचे गुण वाढतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास खुल्या अन्नामध्ये अनेक प्रकारचे रोगजंतू वाढण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर अशा निषिद्ध गोष्टी केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते. हिंदू धर्मग्रंथामध्ये अशी अनेक कामे सांगितली आहेत जी सूर्यास्तानंतर करू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर काही कामे केल्याने नकारात्मकता येते असे मानले जाते. पौराणिक कथा आणि ज्योतिषशास्त्रात अशा अनेक गोष्टींचा उल्लेख देखील आहे ज्याचे पालन लोक प्राचीन काळापासून करत आले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर अशा निषिद्ध गोष्टी केल्यास देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते. अशा प्रकारे आपण पाहिलं की सूर्यास्तानंतर कोणती कामे करू नयेत. वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास जीवनात आनंद येतो असे मानले जाते. त्यामुळे सूर्यास्तानंतर कोणती कामे करावी, कोणती कामे करू नये हे वास्तुशास्त्राचे नियम नक्की पाळा. तुमचे जीवन बदलून जाईल आणि तुमच्या जीवनात सदैव आनंद निर्माण होईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.